गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील दोन तासापासून आपण अहवाल लेखनातील समस्यांचा अभ्यास करीत होतो. संशोधन कार्याचे संक्षिप्त व सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेले स्वरूप म्हणजे अहवाल लेखन होय. हे संशोधन कार्य पूर्ण केल्यानंतर त्या संशोधन कार्याचे अहवाल लेखनात रूपांतर करावे लागते. परंतु हे संशोधन कार्याचे अहवाल लेखनात रूपांतर करताना अनेक अडचणी किंवा समस्या निर्माण होतात. त्या प्रमुख समस्या कोणत्या आहेत याबाबत आपण माहिती घेत होतो. त्यामध्ये आपण पहिली प्रमुख समस्या अभ्यासली होती, ती म्हणजे सोपी भाषा. अहवाल लेखन करताना केलेलं अहवाल लेखन हे जनसामान्यापर्यंत पोहोचून ते सर्वसामान्य व्यक्तीला समजलं पाहिजे या उद्देशाने अहवाल लेखन करावे लागते. त्यासाठी अहवाल लेखनातील भाषा ही सोपी, सुलभ आणि स्पष्ट असावी लागते. परंतु अहवाल लेखन करताना विशिष्ट संज्ञा किंवा संकल्पनांचा वापर करावा लागतो आणि असा विशिष्ट संज्ञा किंवा संकल्पनांचा वापर अहवाल लेखनामध्ये केल्यामुळे अहवाल लेखनाची भाषा ही सोपी राहत नाही, ही सुलभ राहत नाही. तर अहवाल लेखनाची भाषा ही सोपी आणि सुलभ राहावी असा प्रयत्न करून सुद्धा अहवाल लेखनाची भाषा ही किचकट आणि कठीण बनते आणि त्यामुळे संशोधकासमोर असा प्रश्न निर्माण होतो की शास्त्रीय पद्धतीने केलेले संशोधन कार्य हे सोप्या भाषेत, जनसामान्याला समजेल अशा सुलभ भाषेत कशा पद्धतीने मांडावे, या अहवाल लेखनाचं सोप्या भाषेत लेखन कसं करावं, मांडणी कशी करावी, ही एक अहवाल लेखन करताना संशोधकासमोर प्रमुख समस्या निर्माण होते. त्यानंतर आपण दुसरी समस्या पाहिली होती की पारिभाषिक शब्द. पारिभाषिक शब्द म्हणजे अशा शब्दांचा समूह की ज्या शब्दांचा अर्थ विशिष्ट विषयाच्या संदर्भाने स्पष्ट केलेला असतो. त्या शब्दसमूहांचा अर्थ फक्त त्या विषयाच्या अभ्यासकाला, त्या विषयाच्या विद्यार्थ्याला तो लक्षात येतो. इतर सामान्य व्यक्तीला त्या पारिभाषिक संकल्पनांचा अर्थ लक्षात येत नाही. परंतु अहवाल लेखन करताना संशोधनाचे कार्य संक्षिप्त रूपात मांडत असताना अशा पारिभाषिक शब्द किंवा संकल्पनांचा वापर करावाच लागतो आणि तो वापर केल्यामुळे त्या पारिभाषिक संकल्पना किंवा शब्द जनसामान्याला समजू शकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी पारिभाषिक संकल्पनांचा वापर कसा टाळावा आणि जनसामान्याला समजेल अशा भाषेमध्ये अहवाल लेखन कसं करावं ही समस्या अहवाल लेखकासमोर निर्माण होते. त्यानंतर आपण तिसरी प्रमुख समस्या पाहिली होती, सामान्य लोकांची ज्ञानपातळी. संशोधक संशोधन कार्य पूर्ण करत असतो. संशोधनाचं कार्य पूर्ण होत आल्यानंतर संशोधक त्या संशोधन कार्याचं, त्या संशोधित ज्ञानाचं अहवाल लेखनामध्ये रूपांतर करीत असतो आणि हे संशोधकानं केलेलं अहवाल लेखन हे जनसामान्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जनसामान्याला त्या अहवाल लेखनाचा फायदा झाला पाहिजे, त्या अहवाल लेखनाचा अर्थ कळाला पाहिजे. अशा पद्धतीनं सामान्य लोकांची ज्ञानपातळी लक्षात घेऊन अहवाल लेखन करावं लागतं. परंतु सामान्य लोकांची ज्ञानपातळी आणि संशोधकाची ज्ञानपातळी यामध्ये फार मोठा फरक असतो. संशोधकाची ज्ञानपातळी ही उच्च दर्जाची असते आणि सामान्य जनतेची, सामान्य व्यक्तीची ज्ञानपातळी ही निम्न दर्जाची असते. मग हे संशोधकानं जे संशोधन कार्य केलेलं आहे त्याचं अहवाल लेखनामध्ये रूपांतर करीत असताना ते शास्त्रीय पद्धतीने करावं लागते, कारण ते तांत्रिक स्वरूपाचं कार्य आहे आणि हे तांत्रिक स्वरूपाचं कार्य शास्त्रीय पद्धतीने करीत असताना संशोधकाच्या ज्ञान पातळीनुसार तो अहवाल लेखन करीत असतो आणि संशोधकानं त्याच्या ज्ञानपातळीनुसार केलेल्या संशोधन कार्याचं अहवाल लेखन केल्यानंतर ते अहवाल लेखन जनसामान्यापर्यंत पोहोचल्यानंतर सामान्य व्यक्तीची ज्ञानपातळी कमी असल्यामुळं ते सामान्य व्यक्तीला समजण्याची अडचण निर्माण होते. कारण जनसामान्य लोकांची ज्ञानपातळीच कमी असते, ज्ञानाचा निम्न स्तर असतो आणि अशा निम्न स्तरावरील ज्ञानपातळी असलेल्या सामान्य व्यक्तींसाठी संशोधकानं अहवाल लेखन कसं करावं, म्हणजे सामान्य लोकांची ज्ञानपातळी जी आहे ती अत्यंत कमी असते आणि किंवा संशोधकाच्या तुलनेमध्ये ती कमी असते. मग अशावेळी सामान्य व्यक्तींच्या ज्ञानाचा निम्नस्तर लक्षात घेता अहवाल लेखन कशा पद्धतीने करावं ही एक संशोधकासमोर प्रमुख समस्या निर्माण होते. त्यानंतर चौथी प्रमुख समस्या आपल्याला सांगता येते ती म्हणजे सत्य प्रकटीकरण. सत्य प्रकटीकरण. अहवाल लेखन म्हणजे काय असते? केलेल्या कार्याचे संक्षिप्त व शास्त्रीय पद्धतीने केलेले लेखन. संशोधन कार्य हे संक्षिप्त व शास्त्रीय स्वरूपात लिहिलेले एक कार्य असते, त्याला आपण म्हणतो अहवाल लेखन. आणि ते अहवाल लेखन म्हणजे संशोधन कार्याचे प्रकटीकरण असते. अहवाल लेखन हे काय असते? केलेल्या संशोधन कार्याचे त्या ठिकाणी सर्वांसमोर लिखित स्वरूपात केलेले प्रकटीकरण असते. मग संशोधन कार्य केल्यानंतर खरी परिस्थिती त्या ठिकाणी मांडावी लागते, खऱ्या परिस्थितीचं प्रकटीकरण करावे लागते, सादरीकरण करावे लागते. आणि खरं म्हणजे काय, सत्य म्हणजे काय? वास्तव किंवा खरे किंवा जे आहे तेच म्हणजे सत्य. सत्य म्हणजे काय? वास्तव किंवा खरे किंवा जे आहे तेच म्हणजे सत्य. म्हणजे जसं आहे तसं याला आपण सत्य म्हणतो. मग संशोधन कार्य केल्यानंतर संशोधकाला संशोधन समस्येविषयी जे काही वास्तव किंवा जे काही खरे किंवा जे जसे असेल तसे सत्य लक्षात येते आणि ते वास्तव जे खरे आहे ते लक्षात आल्यानंतर ते सत्य संशोधकाने अहवाल लेखन करताना ते सत्य मांडलं पाहिजे. म्हणजे अहवाल लेखनामध्ये सत्य जे आहे ते जसं आहे ते मांडलं पाहिजे. परंतु सत्य लिखाण करणे अनेक वेळा कठीण असते. पहा, लेखन करणे कठीण नसते, परंतु सत्य लेखन करणे हे मात्र कठीण असते. जे आहे ते जसे आहे तसे वास्तव संशोधकाने संशोधन करून त्याला जी वास्तव परिस्थिती दिसून आली, वास्तव चित्र त्याला जे दिसून आलं, जे सत्य खरं चित्र त्याला दिसून आलं, ते संशोधन अहवालामध्ये संशोधकानं मांडलं पाहिजे. आणि हे सत्य लेखन करणे अनेक वेळा कठीण असते. संशोधक संशोधन कार्यातून सत्य शोधण्याचा प्रयत्न करीत असतो आणि हे सत्य शोधित असताना त्याला सत्य परिस्थिती समजते. सत्य परिस्थिती समजल्यानंतर त्या सत्य परिस्थितीचं अहवाल लेखनात रूपांतर करणे किंवा अहवाल लेखन करताना ती सत्य परिस्थिती मांडणे, ती सत्य परिस्थिती सादर करणे आवश्यक असते. परंतु हे सत्य मांडणे त्या ठिकाणी अत्यंत कठीण असते. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, खरं बोललं की राग येतो, खरं बोललं की आपल्या जवळच्या माणसांना सुद्धा त्या ठिकाणी वाईट वाटतं. म्हणजे खरं आपल्याला जेव्हा समजलेलं असते, सत्य आपल्याला समजलेलं असते, परंतु ते सत्य जर आपण बोललो, ते जर आपण मांडलं, ते जर सादर केलं तर आपल्याच जवळ राहणाऱ्या माणसांना, आपल्याच समाजामध्ये राहणाऱ्या माणसाला, आपल्या हितसंबंधित संबंधित लोकांना ते त्या ठिकाणी त्याचं वाईट वाटतं. त्यामुळे सत्य बोललं तर कुणालाही वाईट वाटते असं जे म्हटलं जाते, त्याच अर्थाने या ठिकाणी संशोधकाला जे काही वास्तव खरे तथ्य समजलेले आहे ते तथ्य अहवाल लेखन करताना अहवालामध्ये लिहिलं पाहिजे, मांडलं पाहिजे. परंतु हे सत्य लिखाण करणे, हे सत्य सादर करणे, हे सत्य प्रकट करणे अनेक वेळा कठीण असते. का कठीण असते? कारण काही संशोधन विषयांच्या बाबतीत सत्य लिखाण केल्यास समाजातील काही लोकांना ते वेदनादायी ठरू शकते. समाजातील काही व्यक्तींना ते वेदनादायी ठरू शकते. सत्य आहे, संशोधनातून सत्य समोर आलेलं आहे, परंतु ते सत्य अहवालामध्ये जर सादर केलं, प्रकट केलं तर समाजातील काही लोकांना ते वेदनादायी ठरू शकतं, त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे ज्या लोकांना ते त्रासदायक ठरू शकतं, वेदनादायी ठरू शकतं, त्या लोकांवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि ते ते सत्य अहवालामध्ये मांडल्यानंतर जर काही लोकांना ते वेदनादायी ठरणार असेल, काही लोकांना ते त त्रासदायक ठरणार असेल आणि त्यातून जर अनेक नवीन समस्या निर्माण होणार असतील तर संशोधनातील सत्य मांडल्यास काही नवीन समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे संशोधनातील सत्य मांडल्यास काही नवीन समस्या निर्माण होतील याची भीती संशोधकाला वाटते. त्यामुळे लेखकाला संशोधनातील सत्य अहवाल लेखनाच्या माध्यमातून प्रकट करणे अनेक वेळा कठीण समस्या निर्माण होते. त्यामुळे त्या ठिकाणी आपण सत्य प्रकट करणे ही संशोधन अहवाल लेखनातील चौथी समस्या पाहिली. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.